संघर्ष योद्धा मनोज जरांगे हे आज सोलापूर दौऱ्यावर होते. यावेळी सोलापुरातील सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृहात महिलांनी मनोज जरांगे यांना राख्या बांधत आपला खंबीर पाठिंबा दर्शवला आहे. मराठा समाजाच्या संघर्षासाठी मनोज जरांगे हे लढवय्ये म्हणून उभे राहिलेत असं म्हणत खंबीरपणे मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी असल्याचं महिलांनी सांगितलं.
शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
थोडं मावशी, थोडं साईडला.
राखी बांधलेल्या बाजूला या. थोडं मीडिया मागे निघायचं जरा, फोटो मागे निघायचं. मागे या. हे जरा मागे या. चला, जाऊ द्या. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.